भारताच्या वाट्याला अजून एक पदक आलंय. भारतीय पहिलवान अमन सेहरावतने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बाजी मारली आहे. अमनने कुस्तीत 57 किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलंय. भारताच्या अमन सेहरावतने प्युर्टो रिकोच्या डॅरियन क्रूजवर 13-5 ने विजय मिळवलाय. अमनने भारताला या ऑलिम्पिकमधील सहावं पदक मिळवून दिलंय. अमनच्या या पदकामुळे भारताने मागील 4 ऑलिम्पिक पासून कुस्तीत मेडल जिंकण्याची परंपरा कायम ठेवली आहे. या विजयानंतर अमनचं देशभरात कौतुक केलं जात आहे, तसंच देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. अमनच्या विजयानंतर त्याने आपल्या भावना व्यक्त केल्यात. तो म्हणाला, मला हे पदक माझ्या आई वडिलांना आणि देशवासियांना समर्पित करायचंय. माझी नजर पदकावर होती. मी या सामन्यात सुरुवातीपासूनच प्रतिस्पर्धीवर दबाव टाकला होता आणि त्यात मी यशस्वी झालो.
आज बहुत बढ़िया लग रहा है। इब्बे तो मन्ने खुद ने विश्वास नहीं हो रहा कि 3-4 दिन तो मन्ने भी समझ में लगे भाई तन मेडल जीत लिया आखिर में। नहीं, ऐसी कोई उम्मीद तो लगाए बैठे थे, खुशी तो है पर अंदर से है बहुत। ये चल रहा था मतलब वो प्रेशर भी था भाई, हाँ एकला मेरे मन में तो नहीं, 2-3 और होती तो ठीक से, तो एकले में भाई अब तो मेडल लेके आना।
भारतीय पैलवान 2008 पासून 2024 पर्यंतच्या प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकत आलेले आहेत. अमन सेहरावतने पहिल्या फेरीत दमदार सुरुवात करत 6-3 अशी आघाडी घेतली होती. या लढतीत त्याने प्रतिस्पर्धीवर आपला दबदबा कायम ठेवत प्रतिस्पर्धी पैलवानाला आघाडी घेण्याची संधी दिली नाही. अमनने पहिल्या फेरीत बचाव करत गुण मिळवले. पॅरिस ऑलिम्पिकमधील भारताचं हे सहावं पदक आहे. या विजयानंतर पंतप्रधान मोदींनी आपल्या एक्स हँडलवरून ट्विट करत अमनचं कौतुक केलंय. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की आमच्या कुस्तीपटूचा अधिक गौरव. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या 57 किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकल्याबद्दल अमन सेहरावतचे अभिनंदन. त्याचे समर्पण आणि चिकाटी स्पष्टपणे दिसून येते. देश या उल्लेखनीय कामगिरीचा आनंद साजरा करत आहे. तसेच सेहरावतचे प्रयत्न आणि हे यश भारतीय कुस्तीपटूंसाठी प्रेरणादायी असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलंय.